कोल्हापूर ते इचलकरंजी कामासाठी सायकलवरून प्रवास करत कुटुंबाला उभारी देणाऱ्या कांबळे दाम्पत्याचा होणार सन्मान. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या वतीने रविवार दिनांक 11 मे 2025 रोजी इचलकरंजी येथे ज्येष्ठ नागरिक विशेष सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये संघर्षमय जीवनातून उभारी घेत कुटुंबालाही घडवण्यासाठी अहोरात्र अविरतपणे कष्ट घेतलेल्या ज्येष्ठ नागरिक दाम्पत्याचा विशेष गौरव करण्यात येणार आहे. यामध्ये सोलगेमळा इचलकरंजी येथील श्री जंबू गुडाप्पा कांबळे व सौ शाराबाई जंबू कांबळे या दाम्पत्याचा विशेष गौरव करण्यात येणार आहे. श्री जंबू कांबळे हे मूळचे कोल्हापूर गांधीनगर चिंचवाडचे रहिवासी. त्यांचा जन्म 1 एप्रिल 1936 रोजी झाला. वडील गुंडाप्पा हे रेल्वेमध्ये कोळसा टाकण्याचे काम करत होते. घरची परिस्थिती हलाखीची असल्याने इचलकरंजी येथे MSCBमध्ये रोजंदारीवर कामाला लागले. खाजगीकरण असल्याने त्यावेळी कांबळे यांनी मिळेल त्या मानधनात समाधान मानून गांधीनगर ते इचलकरंजी कामासाठी सायकलीवरून अनेक वर्ष प्रवास केला. याच दरम्यान शिरोळ तालुक्यातील हेरवाड येथील हुनाप्पा महार यांची कन्या शाराबाई यांच्याशी विवाह झाला व ते इचलकरंजी येथेच कायमस्वरूपी वास्तव्य करू लागले. MSCBमध्ये एकूण 25 वर्ष नोकरी झाल्यानंतर 1994 सेवानिवृत्त झाले. श्री जंबू व शाराबाई यांना एकूण 5 अपत्ये झाली. यातील मोठा मुलगा सुनील हे मयत असून ते ड्रायव्हर काम करत होते. दुसरी मुलगी सुरेखा हिचा विवाह झाला असून ती चिंचवाड येथे सासरी राहते. तिसरा मुलगा हिम्मत खाजगी काम करतो. चौथी मुलगी सुनीता ही विवाहित असून शिरोळ तालुक्यातील धरणगुत्ती सासरी आहे. तर लहान मुलगा तानाजी यांचा स्वतःचा व्यवसाय आहे. घरातील वातावरण आनंदी आणि उत्साही असते. या आत्ताच्या काळात मुले व सुना आपल्या तब्येतीची काळजी घेतात, त्यामुळे आपण समाधानी असल्याचे कांबळे दाम्पत्याने Police of India News मीडियाशी बोलताना सांगितले. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
दादा नमस्कार.
हा, नमस्कार.
आपलं नाव?
हिम्मत जंबू कांबळे.
आता आम्ही थोडक्यात आई वडिलांची माहिती घेण्यासाठी, म्हणजे जरा वडिलांचा आवाज जड जातोय म्हणून जरा तुम्ही थोडक्यात त्यांच्याविषयी आम्हाला सांगा.
चालेल. आमच्या वडिलांचा जन्म 1946 ह्याला 1936ला जन्म झाला चिंचवड गावामध्ये. ते लहानपणापासून झाले, म्हणजे आई ज्यावेळेला 16-17 वर्षाचे झाले त्यावेळेपासून वडिलांना आईंना हातभार लावत होते, शेतातली कामं, गुराढोरांना वैरण आणून द्यायचं. असं करत असताना त्यांच्याच एका गावातल्या व्यक्तीने सांगितलं की बाबा असं असं काम आहे खाजगी आहे, MSCBमध्ये तुम्ही काम करताय काय? तर यांनी म्हटले करायला तयार आहे. मग त्यानंतर त्यांनी खाजगी सर्व्हिसमध्ये आल्यानंतर मग हळूहळू त्यांना पण ती सवय लागत गेली, ते तिथं कायमस्वरूपीच झाले. मग नंतर ती MSCB खाजगी होती, ती नंतर सरकारीमध्ये रूपांतर झालं. मग त्यानंतर यायला इकडे अडचण व्हायला लागली चिंचवाडून इचलकरंजीला. त्यावेळेला त्यांनी परत कायमस्वरूपी इचलकरंजीलाच राहायला लागले.
बरं, आणि एक मला विचारायचं आहे, आपल्याला समजायला लागल्यापासून आपल्या घरातले जरा थोडक्यात माहिती सांगताय का? म्हणजे त्यांच्या कामाचं, त्यांचे कष्ट, तुम्ही म्हणजे तुम्हाला समजायला लागल्यापासून पुढचं स्ट्रगल तुम्ही कसं केलं?
यांनी कामाला लागल्यापासून म्हणजे आम्हाला कुठल्या गोष्टीचा ह्यांनी काय कुठल्याच गोष्टीचा एवढा त्रास झाला नाही. सर्व्हिसला असल्यामुळे की नाही जे पाहिजे ते आमचा हात यांनी सगळ्या पूर्ण केलेला आहे आजतागायतपर्यंत.
पूर्ण केलं.
आणि अजून पण त्यांचा आमच्यावर वरदहस्त आहेच.
जीव आहे.
हा जीव आहे सगळ्यांच्यावर.
Thank you, आभारी. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
जम्बू गंडात कांबळे.
आपला जन्म?
चिंचवड.
चिंचवाड. ओके. आपण राहायला इचलकरंजीत कधीपासून आलात?
इथं मी ते म्हणजे मला आता बरेच वर्ष झाले, त्यात तेवढं आठवण नाही आता.
आणि आपलं म्हणजे आपलं शिक्षण?
शिक्षण माझ्याकडे काय आहे, थोडक्यातच आहे.
झालं. शिक्षण झाल्यानंतर मग आपण आपलं लग्न कुठल्या साली झालं?
काय तेवढं आठवण नाही.
लक्षात नाही. बरं. लग्न झाल्यानंतर मग आपण आईला घेऊन इचलकरंजीमध्ये आलात?
इचलकरंजीमध्ये झालो.
ओके. आणि आपला व्यवसाय?
व्यवसाय हेच की माझा जन्मस्थान.
वायरमॅन.
वायरमॅन.
बरं. आणि आपल्याला मुलं किती आहेत?
मला तीन.
मुलगे किती आहेत? तीन.
दोन दोन मुलगे.
हां. आणि मुली?
दोन.
दोन आहेत. अच्छा, बरं. आणि थोडक्यात सांगताय?
सांगतो की.
बोला की. मोठा मुलगा काय करतोय आपला?
मोठा मुलगा हे काम करतोय.
हां, बोला बोला. काय काम करतोय?
हे वायरमॅन ह्याचं डिझेल.
हां. आणि दोन नंबर मुलगा?
हे दोन नंबर मुलगा हे करतोय.
CCTV कॅमेऱ्याचं.
CCTV किंवा तो मुलगा करतोय CCTV आणि तो मुलगा हे करून काम करतोय. जॉईन होतो बरं आहे.
उभं आहे काय? बरं बरं बरं. आणि सुना कशा आहेत आपल्या?
एक नंबर आहे त्याला.
एक नंबर. आपली काळजी घेतात?
हा हा, एक नंबर काळजी घेतात.
बरं, ह्या तीन सुनांमधली कुठली सून जास्त काळजी घेते?
नाही, तसं काय सांगता येणार नाही.
तसं काही नाही. बरोबर.
सगळी सारखी आहेत मला.
सांगायला पाहिजे की, सांगायला पाहिजे का ना, वय झालेलं आहे आपलं.
बरं बरं, सांगायला पाहिजे.
त्यांचं वय झालेलं आहे जास्त.
बरं. आता तुम्ही आनंदात आहात एकदम?
हा, एकदम आनंदात आहे.
मस्त.
एक मिनिट हा. आई नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
शाराबाई कांबळे.
ओके. जन्म म्हणजे आपला जन्म?
हेरवाड.
आपल्या आईकडचं, वडिलांकडचं नाव?
आवडल्याकडचं सावाबाई दादू शिंदे टोपा.
अच्छा.
गणपती.
बर.
सगळ्यांचे सांगून विचारलं नाही.
भाऊ माझा गणपती हेरवाड्यात आहेत.
बर.
सगळे.
हां.
जाऊन आले हेरवाडला.
बरं, आपण लग्न बाबांबरोबर लग्न झाल्यानंतर आपलं कसं गेलं आयुष्य? संसार कसा केला?
चांगलं झालं. होय, संसार चांगला केला.
हां.
संसार बघितला, लेकाची लग्न केली, सुना बघायला गेली, सुनाची लग्न केली.
हां. हां. अच्छा. बरं, आता आपल्याला नातरुंड्या किती आहेत?
नातवंड आहेत आता दोघं तिघ जण आहेत.
तिघ जण आहेत. बरं. आणि सुना त्यांना अगदी चांगलं बघतात?
हा, बघतात.
व्यवस्थित?
व्यवस्थित बघतात.
बरं, आपलं थोडक्यात तुमचा परिचय सांगा. तुम्ही बाबांबरोबर कसं म्हणजे तुमचा संसार केला?
संसार मस्त केला, संसार केला. ननंद आनंदी, दोघी नंदा होत्या, वारलीत.
हां.
बाजूला भाड्यानं राहिलं.
हं.
आता नवीन मोठं घर बांधलंय.
बांधलंय.
आता या घरात संसार चाललाय.
अच्छा.
हा.
आणि काय थोडक्यात सांगणार?
आता काय थोडक्यात सांग?
तरी पण.
आता सासू सासरा होते चिंचवड्यात सगळे ते.
अच्छा.
सासू सासरा व सासरा गुंडा नाव गंगा. नंदा दोघी आहेत, त्या वारल्या. सासू सासरा चिंचवड्यात वारली, मला चिंचवड्यात दिलं, इथून राहिली.
हं. इथे येऊन राहिला. बाबांनी अगदी चांगलं लक्ष दिला तुमच्याकडे, है ना?
होय. बरोबर.
आणि आता तब्येत तेन कशी राहते?
तब्येत आता तब्येत आहे की बरी.
बरी आहे?
आहे आहे, बरी आहे तब्येत.
हं.
तब्येत बरी आहे, काय आता सांगायला लागत नाही, काय नाही.
अच्छा. सुना चांगलं बघतात आनंदात?
हा हा, बघ. आनंदात.
हां हां.
सुना आल्या बघत्यात म्हणून अजून पण राहिली.
जगल्या, ही मोठी गोष्ट आहे, बरोबर आहे.
हा. मग.